जय भारत जय संविधान. अ, रावेर तालुक्यातील ऐनपूर या गावचा आज यात्रोत्सव आहे आणि अ, एक चांगल्या प्रकारची यात्रा या ठिकाणी भरली जाते. अ, या गावचे जे सरपंच आहेत, विद्यमान सरपंच अमोल पारसजी हे प्रत्यक्ष आपल्या या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि एक अभ्यासू, संयमी आणि एक अ, युवा नेतृत्व त्यांचं आहे. अ, अमोलजी, आपलं T V twenty four national न्यूजमध्ये हार्दिक अभिनंदन. भाऊ, आपल्याला एक महत्त्वाचं अ, म्हटलं की आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी यात्रा बघण्यासाठी येतात आणि एक आनंद घेतात. यात्रेच्या संदर्भात आपण काय सांगाल?
आमची यात्रा ही आहे, ही यात्रा सालाप्रमाणे म्हणजे बऱ्याच वर्षापासून परंपरा आहे ऐनपूर गावाची. त्या परंपरेनुसार बारा गाड्या ओढले जातात. मग आमच्या गावाला आजूबाजूच्या पंचक्रोशीतील खेडे लागू असल्यामुळे त्याच्यामुळे नागरिक भरपूर प्रमाणात येतात व ते त्या यात्रेचा आनंद घेतात. इथे भगत सोपान महाराज हे ब हे बारा गाडे ओढतात व त्यांचे सहकारी मोहन, विजय भील, ईश्वर भील हे बगले बनून सन त्या गाड्यांना ओढण्याचं काम करतात व त्याचप्रमाणे सर्व त्यांचे सहकारी साठ सत्तर मुलांची टीम आहे, ते पूर्णची पूर्ण ते पूर्णच्या पूर्ण त्या बारा गाड्यांना मदत करतात. मग त्याप्रमाणे आमच्या गावात बारा गाड्या ओढण्याचे परंपरा व काही तंटामुक्ती अध्यक्ष, काही गावातील समजा ग्रामस्थ हे सर्व त्या बा यात्रेला हातभार लावतात व त्याप्रमाणे आमची यात्रा पार पडते.
अ, अमोल भाऊ, आपण यात्रेच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. अ, बरं, आपल्याला विद्यमान सरपंच विराजमान सरपंच पदावरती विराजमान होण्याला आज आज पावे तो जवळपास चार वर्ष होत आहे.
हो.
तर चार वर्षाच्या कालखंडामध्ये आपण गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कोणकोणती विकास कामं केलेली आहेत, काय सांगाल?
गावाच्या विकासासाठी आम्ही मंत्र मंत्री महोदयांनी आम्हाला काही कामं दिली, त्यामुळे आम्ही गावाचे पेवर ब्लॉक, डांबरी रस्ते, काही काँक्रिटीकरण हे मंत्री महोदय, आमदार साहेब यांच्या पाठपुराव्याने आम्हाला मिळालेले आहे व ते आमच्या गावामध्ये काम झालेलं आहे. आमच्यावरती मंत्री महोदय आणि आमदार साहेबांचे भरभरून प्रेम आहे, त्याच्यामुळे आमच्या गावात कामं भरपूर प्रमाणात झालेले आहे व राहिलेले थोडे कामं जे आहेत ते आम्ही आता त्यांच्याकडे केले, पाठपुरावा चालू आहे. म्हणजे आमच्या गावाचा पूर्ण विकास होण्यासाठी थोडं बाकी आहे, ते मंत्री महोदय आणि आमदार साहेबांकडे आमचे पाठपुरावा चालू आहे.
अ, बरं अमोल भाऊ, पाणी हा अ, ज्वलंत प्रश्न आहे. पाणी म्हटलं म्हणजे अमृत. पाण्याच्या संदर्भात अ, नागरिकांच्या संदर्भात काय आहे? पाणी पाणी मिळतं का या ठिकाणी?
आम्ही पाणीचं जलजीवन मिशन आहे की नाही, जलजीवन मिशनमार्फत आम्ही पाईपलाईन सर्व पूर्ण गावात केलेले आहे आणि आम्ही अशी हे सिस्टीम केलेली आहे की ऐंशी ऐंशी घरावरती वॉल केलेले आहे. म्हणजे त्याच्यामुळे जर आम्ही वॉल सोडायला, पाणी सोडायला म्हटलं तर फक्त ऐंशी घरांना बिगर मोटरने पाणी होईल असं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे जलजीवन मिशनमुळे आमच्या गावाला पाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे आता ते काम चालू आहे.
बरं, शासनाच्या योजना ज्या मिळतात की श्रावणबाळ योजना, संजय निराधार योजना, कुटुंब अर्थसहाय्य योजना, या गरीब जे गरीब जे आर्थिक दुर्बल घटक आहे त्यांच्यापर्यंत या योजना पोहोचल्या आहेत का? आपण याच्या संदर्भात काय सांगाल?
हो, आता घरकुल योजना जी आहे, मोदी आवास योजना, याच्यात आम्ही आमच्या गावातून जास्तीत जास्त लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे व आता टार्गेट आलेलं नाही आहे आता मोदी आवास योजनेचं. आता टार्गेट आलं की आम्ही अजून पुन्हा ज्यांचे राहिलेले आहेत त्यांचे सर्वांचे घरकुल करण्याचा प्रयत्न करत आहे.
बरं, आपला जो एक वर्षाचा उर्वरित कालखंड राहिलेला आहे, तर आपलं आता या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपलं विजन काय राहणार आहे? आपण काय का उर्वरित कोणते कामं करणार आहात, काय सांगाल?
आता ज्यांचे घरकुल अपूर्ण आहेत, म्हणजे ज्यांना घरकुलाचा लाभ मिळाला नाही त्यांना लाभ दे देण्याचा प्रयत्न करू व आमदार व खासदार साहेबांकडून आम्ही र पेवर ब्लॉक व रस्त्याची मागणी करून सर ज्या ज्याकडे ज्या भागामध्ये अजूनपर्यंत कामं राहिलेली आहेत त्या त्याकडे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरं, आपण एक चांगल्या प्रकारची या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली आहे. आपण नागरिकांना आपल्या या आपण प्रथम नागरिक या गावाचे प्र सरपंच आहात, म्हणजे प्रथम नागरिक आहे, प्रथम नागरिक या नात्याने आपण गावकऱ्यांना काय आवाहन करणार, काय सांगाल?
गावकरी तर सो सो सोबतच आहेत माझ्या. गावकऱ्यांचं भरभरून प्रेम आहे माझ्यावरती, म्हणून त्यामुळे गाव चालवण्यासाठी चार वर्ष पूर्ण व्यवस्थित पार पडलेले आहे माझे. त्याच्यात काही अडथळा आलेला नाही आहे.
बरं, आपण जे आपण विद्यमान सरपंच पदावरती चार वर्ष झाले पूर्ण झालेले आहेत, आपण विराजमान झालेले आहेत, उर्वरित कालखंडामध्ये आपलं विजन सांगितलेलं आहे, तर आपलं या सरपंच पदाच्या वरती आपण विराजमान झालेले आहे, की याचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल?
सर्व गावकऱ्यांना हे माझं जे श्रेय आहे, मी जर निवडून आला ना तर माझ्या सर्व निवड निवडणुकीचा जो आहे तो सर्व गावांनी मदत केली, त्याच्यामुळे मी निवडून आलो.
अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अमोल पारस हे विद्यमान सरपंच आहे ऐनपूर गावाचे, त्यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आणि याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी अमोल भाऊजींनी मारलेली आहे आणि आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहे. आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, T V twenty four national news.